आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा NASHIK. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा NASHIK.
डॉक्टरेट पदवी पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. गांधी पीस फाउंडेशन नेपाळ व पोलीस मित्र समन्वय समिती NASHIK यांच्या विद्यमाने डॉक्टरेट पदवी समारंभ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये एकूण तेरा पदवीधरांचा समावेश होता. त्यामध्ये श्री राधिका फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष चेतनाताई सेवक व राधिका फाउंडेशनचे सदस्य संदीप काकड सर यांचाही समावेश होता. त्याचवेळी राधिका फाउंडेशनकडून I G B G Shekhar sir यांच्या पुरस्काराला पारितोषिक मिळाले म्हणून सरांचा सत्कार करण्यात आला. त्या प्रसंगी प्रमुख पाहुणे डॉक्टर एल बी राणा, संस्थापक अध्यक्ष G P F N, advocate Nitinji Thakare, सरचिटणीस मराठा विद्या प्रसारक doctor B G Shekhar Patil, I G NASHIK, Mahant Bhakticharan Dasji, Panchmukhi Hanuman, doctor B S Wagh, Axis प्राध्यापक डॉक्टर आनंद अहिरे, संचालक अहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी NASHIK, डॉक्टर संघपाल उमरे, संस्थापक अध्यक्ष पोलीस मित्र आयोजक डॉक्टर सुनील परदेशी, भारत प्रभारी G P F N doctor Shraddha Kotwal Dusane, Maharashtra हेडकपन राजेंद्र अहिरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष पोलीस मित्र. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टरेट पदवी बहाल करताना मान्यवर सत्कारार्थी आशा पाटील, जसपाल सिंग शिरोदिया, सुभाषदादा साळुंखे, पूर्वा पुजारी, विजया राजेंद्र सिंह राजपूत, श्वेता सचिन चौगुले, चेतनाताई सेवक, संदीप काकड, ॲडव्होकेट सुरेंद्र सोनवणे, डॉक्टर संगपाल उमरे, रोहिणी कुमावत, प्रकाश बर्वे, प्रीती म्हसदे आदी मान्यवरांना डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. त्यांनी केलेल्या कार्यांचे वाचन करण्यात आले. प्रमुख पाहुणे डॉक्टर एल बी राणा यांचे मनोगत केले.
आदी मान्यवरांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेऊन रुपाली तांबारे, समाधान एसीकर, आरती अहिरे, दीपक डोळस, मोहिनी भंगारे, राजेंद्र ली बकर, मेघा शिंपी, अमोल कदम, कामिनी भानुवसे, धनश्री गायधनी आदी पोलीस मित्र परिवार व सदस्य खचखचीत भरलेला असा हॉल मान्यवरांचे व डॉक्टर पदकारांचे यांचा सत्कार टाळ्यांच्या गजरात करण्यात आले. विभाग संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, NASHIK.